बाजूला महाविकास आघाडी म्हणते की आरक्षणाच्या प्रश्नावर महाराष्ट्र पेटलेला आहे, महाराष्ट्र अस्वस्थ आहे, पण हेच महाविकास आघाडीचे नेते आरक्षणाचा मुद्दा घेऊन त्याचं राजकारण बनवून लाखो लोकांचा जीव धोक्यात घालण्यासारखं काम महाविकास आघाडीचे नेते करायला बसले का, तर ते आरक्षणाचं राजकारण करतायत आणि समाजामध्ये दुही पसरवण्याचं काम करतायत असा आमचा स्पष्ट आरोप आहे. एका बाजूला ज्यावेळी आदरणीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब, महायुतीचं सरकार हे सगळ्या विरोधकांना महाविकास आघाडीला चर्चेला बोलवतं की आरक्षणाच्या चर्चेला तुम्ही या, आपण एकत्र बसू, या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये संवादातून आपल्याला उपाय सापडेल, आपण सगळ्यांनी एकत्र येऊन याच्यावर तोडगा काढूया. 6 वाजेपर्यंत ते सांगतात आम्ही येतो आणि सव्वा सहाला फोन करतात की आम्ही येत नाही. यावरून आमचा महाराष्ट्राच्या जनतेला सवाल आहे की जी महायुती या आरक्षणाच्या प्रश्नावर, हा आरक्षणाचा प्रश्न ओबीसी आणि मराठ्यांचा सोडवण्यासाठी, धनगरांचा सोडवण्यासाठी आतुर आहे आणि त्या दृष्टीने प्रयत्न करीत आहे, पण त्याचबरोबर या आरक्षणाच्या प्रश्नावर लोकांच्या आणि समाजाच्या जीवावर राजकारण करून सरकारला कोंडीत फक्त पकडण्यासाठी, स्वतःच्या सत्तेचे लाडू खाण्यासाठी जर लोकांचा बळी देण्याचा प्रयत्न हे महाविकास आघाडीचे विरोधक करतायत, याकडे महाराष्ट्राच्या जनतेने आणि सर्व